हाय फ्रेंड्स, Sarika Recipe Marathi मध्ये तुमचं खूप खूप स्वागत आहे. आज आपण मस्त अशी एकदम चमचमीत आणि एकदम चविष्ट झणझणीत अशी काजू करी किंवा काजू मसाला कसा करायचा ते पाहणार. एकदम छान अशी एकदम घरच्या घरी झटपट एकदम छान काजू करी किंवा काजू मसाला बनवलेला आहे. एकदम टेस्टी अशी बनते ही काजू करी काजू मसाला. ही भाजी तुम्ही सणाला बनवू शकता कोणत्याही, किंवा तुम्हाला जेव्हा पण खायची इच्छा होईल तेव्हा तुम्ही बनवून खाऊ शकता. ही भाजी एकदम झटपट साध्या सोप्या पद्धतीने बनवलेली आहे, तुम्हाला खूप आवडेल. तर चला वेळ न घालता व्हिडिओला सुरुवात करूया. ते सर्वप्रथम 0.75 कप काजू मी ते गरम पाण्यात 1 तास भिजत ठेवले होते आणि 2 टोमॅटो असे कट करून घेतलेले आहेत. सर्वप्रथम आपण 2 पेस्ट करून घेणार आहे काजू आणि टोमॅटोची. बघा जास्त आपल्याला वेळ लागत नाही, 2 पेस्ट केल्या की भाजी आपण बनवू शकतो. इथे बघा थोडं पाणी घालून आपण इथे काजूची पेस्ट करून घेतलेली आहे, मी बाउलमध्ये काढलेले आहे. आता 2 टोमॅटो आपण कट करून घेतलेले आहेत, त्याची पण पेस्ट करून घेणार आहे. त्याच्यामध्ये पाणी घालणार नाही, बिना पाणी घालता टोमॅटोची पेस्ट करून घेणार आहे. इथे बघू शकताय काजू आणि टोमॅटोची पेस्ट आपली तयार झालेली आहे. भाजी बनवणार आहे त्यासाठी आपण साहित्य बघूया. पेस्ट आपल्या तयार झालेले आहे, झटपट भाजी तयार होते. बघा आता भाजीसाठी 0.75 कप मी इथे काजू घेतलेले आहे. काजू वापरायचे नसतील तर तुम्ही 100 ग्राम इथे पनीर वापरू शकता. 2 मीडियम साईजचे कांदे एकदम बारीक चिरून घेतलेले आहेत. 1 चमचा मी जिरे घेतलेले आहेत आणि एकदम बारीक असा कांदा चिरून घेतलेला आहे. आणि 2 चमचे मी इथे आले लसूण पेस्ट घेतलेले आहे. पाव चमचा इथे मी हळद घेतलेली आहे. 1 चमचा कश्मीरी लाल मिरची पावडर, 1 चमचा धनेपूड, 1 चमचा किचन किंग मसाला, 2 टेबलस्पून कसुरी मेथी घेतलेली आहे. कसुरी मेथी गरम करून घ्यायची. भाजी बनवणार आहे त्यासाठी इथे कढईमध्ये 4 टेबलस्पून मी इथे तेल घालून घेते. 4 टेबलस्पून तेल घालायचं. सर्वप्रथम आपण काजू तळून घेणार आहे. इथे बघू शकताय 4 टेबलस्पून मी तेल घातलेलं आहे. आता काजू तळून घेणार आहे, त्यासाठी तेल थोडं गरम झालं की त्यामध्ये काजू घालून घ्यायचे आणि आपल्याला चांगले काजू आपले तळून घ्यायचे आहेत. हलक्याशा आपल्याला सोनेरी रंगावर काजू तळून घ्यायचे आहेत. एकदम कुरकुरीत असे लागतात बघा, भाजीमध्ये छान चव लागते. काजू इथे तळून झालेले आहेत, बघू शकताय, काढून घ्यायचे. इथे बघू शकताय काजू आपले तळून झालेले आहेत, मी काढून घेते आणि त्याच तेलामध्ये आपण भाजी बनवणार आहे. आता त्या तेलामध्ये जिरे घालून घ्यायचे आहेत. 1 चमचा आपण जिरे घेतलेले आहेत, ते घालून घ्यायचे. जिरे आपले चांगले फुललेले आहेत, बघू शकताय. मी इथे 2 कांदे एकदम बारीक असे चिरून घेतलेले आहेत, ते घातलेले आहेत. कांदा आपल्याला मिक्स करून छान असा सतत हलवत चांगला भाजून घ्यायचा आहे. बघा हलक्याशा सोनेरी रंगावर कांदा आपल्याला चांगला भाजून घ्यायचा आहे. इथे बघू शकताय मी सतत हलवत कांदा चांगला भाजून घेतलेला आहे. कांदा चांगला भाजला की इथे आले लसणाची पेस्ट घेतलेली आहे, ती घालून घ्यायची आहे. आणि आले लसूण पेस्ट आपल्याला कच्चेपणा जाईपर्यंत 3 ते 4 मिनटं चांगली परतून घ्यायची आहे. बघू शकताय छान असं मी आले लसूण पेस्ट परतून घेते. इथे आपले आले लसूण पेस्ट मी परतून घेतलेले आहे बघा. आता त्यामध्ये आपण मसाले घालून घेणार आहे. इथे बघा सर्वप्रथम मी हळद घालून घेते. यामध्ये हळद घालून घ्यायची आहे आपल्याला. त्यानंतर यामध्ये काश्मीरी लाल मिरची पावडर घालून घ्यायची, धनेपूड घालायची आणि जी 2 टेबलस्पून आपण इथे कसुरी मेथी घेतलेली आहे त्यातली अर्धी मी इथे आत्ता घालते, अर्धी नंतर घालणार आहे. हातावर चुरून घालायची, गरम करून घेतलेली आहे, अशी हातावर चुरून घालायची, छान चव लागते. हे मिक्स करून घ्यायचं आहे आणि हे मिक्स करून घ्यायचं आणि मसाले खाली लागू नयेत म्हणून आपल्याला यामध्ये थोडंसं पाणी घालून घ्यायचं, म्हणजे मसाले छान असे परतले जातात आणि चव छान लागते बघा. थोडंसं पाणी घातलेलं आहे, मिक्स करून घेते. इथे बघू शकताय आता हे मसाले 1 मिनटं छान परतल्यानंतर इथे बघू शकताय टोमॅटोची पेस्ट घालून घ्यायची आहे. सुरुवातीला आपल्याला टोमॅटोची पेस्ट घालायची आहे, मिक्स करून घ्यायचं आहे आणि त्यामध्ये थोडंसं मीठ घालून घ्यायचं. इथे बघू शकताय पेस्ट मी त्यामध्ये मिक्स करून घेतलेली आहे. यामध्ये मीठ घालायचं थोडं, म्हणजे टोमॅटोची पेस्ट छान लवकर परतली जाते. थोडं मीठ आत्ता घालायचं आणि थोडं आपण नंतर घालणार आहे. इथे मीठ घालून मिक्स करून घ्यायचं आहे व्यवस्थित असं आणि आपण छान असे हे तेल सुटेपर्यंत टोमॅटोची पेस्ट शिजवून घेणार आहे बघा, परतून घेणार आहे. इथे बघू शकताय छान असं याला तेल सुटलेलं आहे, चांगली टोमॅटोची पेस्ट परतलेली आहे. करून घ्यायचं आहे आपल्याला हे व्यवस्थित असं. आणि टोमॅटोचं पेस्ट घातल्यामुळे यामध्ये आंबटपणा कमी व्हावा यासाठी आपण थोडीशी मी साखर घालते, पाव चमचा, म्हणजे जास्त आपल्याला ही भाजी आंबट लागणार नाही. त्यामध्ये इथे किचन किंग मसाला घालून घेते आणि इथे यामध्ये आपण काजूची पेस्ट घालून घ्यायची आहे. इथे काजूची पेस्ट सगळी घालून घेते आणि मिक्स करून घ्यायची आहे व्यवस्थित अशी काजूची पेस्ट आपल्याला. इथे बघू शकताय काजूची पेस्ट मी मिक्स करून घेते आणि गॅसची फ्लेम एकदम आपल्याला कमी करायची आहे आणि ही 3 ते 4 मिनटं काजूची पेस्ट घातल्यानंतर परतून घ्यायची आहे आपल्याला. इथे बघू शकताय मी व्यवस्थित मिक्स करून घेतलेलं आहे आणि गॅसची फ्लेम एकदम कमी केलेली आहे आणि 3 ते 4 मिनटं छान असं मी याला परतून घेतलेलं आहे बघा. 3 ते 4 मिनटानंतर यामध्ये पाणी घालायचं आहे. ज्या वाटीत आपण काजूची पेस्ट काढली होती त्यामध्ये थोडं पाणी घालून मी यामध्ये घालून घेते आणि थोडं हे पण पाणी गरमच घालायचं, मी पाणी गरमच घातलेलं आहे बघू शकताय. मिक्स करून घ्यायचं आहे. ही भाजी जास्त पातळ नसते, थोडीशी दाटसर असते, त्यामुळे तुम्ही पाणी तुमच्या अंदाजने घाला, पण पाणी गरमच घाला. गरम पाणी घातलेलं आहे बघा, याला उकळी आलेलं आहे. कमी करायचे आहे आणि झाकण ठेवून याला 5 ते 6 मिनटं आपल्याला शिजवून घ्यायचं आहे, पण मध्ये हलवून घ्यायचं आहे. काजूची पेस्ट आहे खाली लागू शकताय. 5 ते 6 मिनटं छान असं मी याला शिजवून घेतलेलं आहे, पण मध्ये मी 2 ते 3 वेळा याला छान असं हलवून घेतलं होतं बघा. छान त्याला तरी आलेले आहे. याच्यामध्ये चवीनुसार मीठ घातलेलं आहे, थोडंसं आपण घातलं होतं टोमॅटोची पेस्ट परतताना, आता थोडं घातलेलं आहे. कसुरी मेथी राहिलेली हातावर चोळून घातलेले आहे आणि तळलेले काजू घातलेले आहेत.
त्यामध्ये थोडीशी कोथिंबीर घातलेली आहे. हे सगळं मिक्स करून घ्यायचं आहे व्यवस्थित असं. छान आपली ग्रेव्ही तयार झालेली आहे, बघू शकता तुम्ही मस्त अशी. आता आपण काजू घातल्यानंतर याच्यावर झाकण ठेवायचं नाही, सगळं मिक्स करून फक्त याला 2 मिनटं आपण शिजवून घेणार आहे असंच बिना झाकण ठेवता. इथे बघू शकता बिना झाकण ठेवता मी 2 ते 3 मिनटं याला शिजवून घेतलेलं आहे. असं छान अशी ही आपली भाजी तयार झालेली आहे. मस्त मिक्स करून घेऊया. इथे बघू शकताय छान अशी आपली काजूची भाजी आपली तयार झालेली आहे. बघा एकदम चमचमीत चविष्ट आणि एकदम मस्त टेस्टी तयार होते. बघा घरच्या घरी हॉटेलपेक्षा भारी एकदम छान अशी भाजी तयार होते. नक्की तुम्ही कमी साहित्यात झटपट मस्त अशी भाजी तयार होते. नक्की या पद्धतीने तुम्ही काजू मसाला काजु करी नक्की बनवून बघा. इथे गॅस बंद केलेला आहे, सर्व करूया. एकदम छान भाजी तयार झालेली आहे. तुम्हाला बघून कळत असेल किती टेस्टी अशी भाजी झालेली आहे. तुम्ही कोणत्याही सणाला किंवा तुम्हाला जेव्हा पण खायची इच्छा होईल तेव्हा बनवू शकता. एकदम मस्त झटपट साध्या सोप्या पद्धतीने आपण ही रेसिपी बनवलेली आहे, मस्त झालेली आहे. तुम्हाला बघून कळत असेल किती छान अशी भाजी नक्की तयार झालेली आहे. नक्की या पद्धतीने करून बघा आणि कमेंटमध्ये जरूर सांगा तुम्हाला आजचा व्हिडिओ कसा वाटला. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. तुम्ही या पद्धतीने एकदा तरी काजु करी काजू मसाला नक्की बनवून बघा. पाहिल्याबद्दल धन्यवाद.